नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लाल माठाची भाजी कशी बनवायची ते बघूया. मी इथं लाल माठाच्या दोन पेंड्या अशा पद्धतीने निवडून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण याची भाजी बनवूया. कढई गरम झाली आहे. यामध्ये आता आपण दोन पळी तेल टाकूया. तेलामध्ये आता आपण ठेचून घेतलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकूया. यामध्येच आता आपण हिरव्या मिरचीचे तुकडे टाकूया. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. आता आपण लसूण लालसर होईपर्यंत चांगला भाजून घेऊया. लसूण आणि मिरची चांगली लालसर अशी भाजली गेली आहे. यातच आता आपण धुवून घेतलेली लाल माठाची भाजी टाकूया. ही भाजी दिसायला जरी कढईभर दिसत असली तरी शिजल्यानंतर खूप कमी होते, त्यामुळे पूर्ण शिजल्याशिवाय यामध्ये मीठ टाकायचं नाही. आता ही भाजी आपण चांगली परतून घेऊया. ही भाजी आपण जशी जशी परतत जाऊ तशी तशी ती खाली बसायला लागते. काही जण भाजी निवडताना भाजीची फक्त पानं पानच घेतात आणि त्याची देठं घेत नाहीत, पण या भाजीची खरी चव ही देठांमध्येच असते, त्यामुळे या भाजीची कोवळी देठं ही या भाजीमध्ये घेतली पाहिजेत. भाजी आता चांगली परतून झाली आहे. दहा मिनिट आता आपण अशीच तिला शिजवून घेऊया. ही भाजी शिजताना यावर झाकण द्यायची अजिबात गरज नाही. ही भाजी अशीच खूप छान मऊसूत शिजते. तुम्ही बघू शकता भाजी पूर्णपणे नरम झाली आहे आणि तिला खूप सारं पाणी सुटलं आहे. या पाण्यामध्येच ही भाजी आपण शिजवून घेऊया. ही भाजी पुन्हा एकदा आपण चांगली परतून घेऊया. तुम्ही बघू शकता या भाजीला खूप सारं पाणी सुटलं आहे. या पाण्यामध्येच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या भाजीतलं बरंचसं पाणी आता कमी झालं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया.
भाजीमध्ये मीठ थोडं कमीच टाकायचं, कारण भाजी जसजशी शिजत जाते तसतशी भाजी कमी होत जाते, त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजीमध्ये मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं. आता आपण या भाजीमधलं पाणी पूर्णपणे आटवून घेऊया. पाच सात मिनिट बारीक गॅसवर आपण ही भाजी अशीच शिजवून घेऊया, म्हणजे या भाजीतलं तोपर्यंत पाणी सर्व आटेल. तुम्ही बघू शकता या भाजीमधलं पाणी पूर्णपणे आटलं आहे. आता ही भाजी आपली तयार झाली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.